भिवंडी तालुक्यातील सरवली पाडा येथील काँग्रेस कमिटी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष व DY foundation Maharashtra राज्याचे संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरघे व प्रियंका दयानंद चोरघे व काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश युवा सरचिटणीस वीरेन दयानंद चोरघे, युवा उद्योगपती विराज दयानंद चोरघे व चोरघे यांच्या निवासस्थानी 15 दिवसाचे गणपती बाप्पाचे विसर्जन सरवली पाडा येथून मोठ्या संख्येने ढोल तासाच्या गजरात फटाके वाजवून संपूर्ण सहपरिवार, ग्रामस्थ मंडळ आणि मित्रपरिवारसहित गणपती बाप्पाला निरोप देण्यात आले. तदनंतर विसर्जन घाटात गणपती बाप्पाची पूजा, आरती व प्रार्थना केल्यानंतर मनोकामना पूर्ण केली आणि गणपती बाप्पाची पुढील आगमनासाठी प्रार्थना केली.